1999चं वर्ष, उंच हिमशिखरं, प्रचंड थंडी, ऑक्सिजनचा अभाव आणि त्यातही लढणारे आपले भारतीय जवान. आपण आज ज्या 26 जुलैला कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो त्यामागे एक हृदय पिळवटून टाकणारी पण तितकीच अभिमानास्पद कहाणी आहे. ही गोष्ट आहे कारगिल युद्धाची. पाकिस्तान लपून छपून भारताच्या कारगिल सेक्टरमधील अनेक उंच शिखरांवर कब्जा केला होता. त्यांना वाटलं की इथे इतक्या उंचीवर भारतीय लष्कर पोहोचू शकणार नाही, पण त्यांनी एक गोष्ट मात्र दुर्लक्ष केली, ते म्हणजे भारतीय जवानांचा पराक्रम. या युद्धात एक नाव कायमच भारतीयांच्या मनात कोरलं गेलं, ते म्हणजे कॅप्टन विक्रम बत्रा. त्यांचा आवाज, त्यांची शौर्यगाथा आणि त्यांचं दिल मांगे मोर हे कोडवर्ड आजही प्रत्येक देशप्रेमींच्या मनात घर करून आहे. याबद्दल तर आपण आणखीन जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी 1999 साली नक्की काय झालं होतं, कशा प्रकारे भारतीय सैनिकांनी विजय मिळवला हे जाणून घेऊयात. आणि हा सुरू करण्याआधी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर लगेच क्लिक करा, म्हणजे असेच अजून इंटरेस्टिंग न माहीत असलेले किस्से मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. 1999 मध्ये जेव्हा कारगिल युद्ध घडलं तेव्हा तो भारताच्या लष्करी इतिहासातील एक अत्यंत निर्णायक आणि शौर्याने भरलेला काळ होता. पाकिस्तानने गुपचूपपणे आपल्या सैनिकांना आणि आतंकवाद्यांना भारतीय सीमेत घुसवून जम्मू काश्मीरच्या कारगिल भागातील उंच टेकड्यांवर कब्जा केला होता. हे सर्व इतकं सावधपणे आणि गुप्तपणे घडलं होतं की आपल्याला सुरुवातीला काहीच कल्पना नव्हती. पण 3 मे 1999 रोजी स्थानिक मेंढपाळांनी काही संशयास्पद हालचाली पाहिल्या आणि ही बातमी भारतीय सैन्यांपर्यंत पोहोचवली. तपास केला असता लक्षात आलं की शत्रूंनी टायगर हिल, तोलोलिंग पॉइंट 4875 यांसारख्या महत्वाच्या टेकड्यांवर कब्जा केलाय. हे ठिकाण इतक्या उंचीवर होतं की शत्रूला हटवण्यासाठी भारतीय जवानांना अक्षरशः उभ्या पर्वतांवरून चढाई करावी लागत होती, तेही थंडी, कमी ऑक्सिजन आणि सतत चालू असलेल्या गोळीबारात. याच पार्श्वभूमीवर भारत सरकारने ऑपरेशन विजय सुरू केलं. त्यात 2 लाखांहून अधिक भारतीय जवान सामील होते. या मोहिमेचा उद्देश होता कारगिलमधून शत्रूंना पूर्णतः हद्दपार करणं. या युद्धात हवाई दलानेही महत्वाची भूमिका बजावली. ऑपरेशन सफेद सागर अंतर्गत अत्यंत नेमक्या हवाई हल्ल्यांमुळे भारतीय फौजांना मोठा पाठिंबा मिळाला. पण या युद्धात आपले 527 भारतीय जवान मात्र शहीद झाले आणि 1000हून 300 अधिक जखमी झाले. पण अखेर 26 जुलै 1999 रोजी भारताने सर्व बिंदूंवर विजय मिळवला आणि म्हणूनच हा दिवस kargil vijay diwas म्हणून ओळखला जातो. आता बोलूया त्या एका वाघ्याबद्दल. याच युद्धात एक नाव संपूर्ण देशाच्या हृदयात कोरलं गेलं, ते म्हणजे कॅप्टन विक्रम बत्रा.
वय फक्त 24 वर्ष, परंतु धैर्य, जोश आणि देशभक्तीने भरलेलं मन. त्यांचं कोडनेम होतं शेरशहा आणि खरंच त्यांनी आपल्या कृतीतून हे नाव सार्थ ठरवलं. जेव्हा भारतीय फौजांनी पॉईंट 5140च्या दिशेनं कूच केलं, तेव्हा विक्रम बत्रा यांनी आपल्या तुकडीचं नेतृत्व केलं. हे ठिकाण शत्रूच्या दृष्टीनं फारच महत्वाचं होतं. त्या दिवशी विक्रम बत्रा यांनी अतुलनीय शौर्य दाखवलं. आपल्या साथीदारांसोबत अनेक तास चाललेल्या लढाईनंतर शत्रूंवर विजय मिळवला आणि त्यानंतर त्यांच्या वॉकी टॉकीवरून आलेलं वाक्य आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात घर करून आहे, ते म्हणजे "ये दिल मांगे मोर". हे वाक्य केवळ विजयाचं संकेत चिन्ह नव्हतं, तर ते एका जवानाच्या आत्मविश्वासाचं, त्याच्या देशभक्तीच्या गाभ्याचं प्रतीक होतं. हे ऐकल्यावर लष्कर मुख्यालयात आणि देशभरात आनंदाचं वातावरण होतं. पण ही कहाणी इथेच संपत नाही. काही दिवसांनी विक्रम बत्रा यांच्या एका सहकार्याला गोळी लागली होती आणि विक्रम यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या सहकार्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र यातच त्यांना गोळी लागली आणि ते शहीद झाले. पण त्यांनी त्या शिखरावर विजय मिळवून तिरंगा फडकवला आणि इतकंच नाही, तर कॅप्टन विक्रम बत्रा यांना त्यांच्या अद्वितीय शौर्यामुळे मरणोत्तर परमवीर चक्र देण्यात आलं, जे भारताचं सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. आज 26 जुलै हा दिवस आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो. तो दिवस केवळ विजयाचा नाही, तर बलिदानाचा, जिद्दीचा आणि देशासाठी रक्त सांडणाऱ्या जवानाच्या स्मरणाचा आहे. आज जर आपण मोकळ्या श्वासाने या देशात जगू शकतो, तर त्यामागे या शूरवीरांचं बलिदान आहे. आज कदाचित काही जणांना कारगिल युद्ध हे आठवत नसेल, पण विक्रम बत्रा यांचं "दिल मांगे मोर" हे वाक्य आजही प्रत्येकाला आठवते. हे वाक्य फक्त एका जाहिरातीचं नाही, तर ती एक भावना आहे, देशासाठी अजून काही करण्याची, अजून काही झेलण्याची आणि अजून काही जिंकण्याची. कारगिल विजय दिवसाच्या सर्व देशवासियांना सळसळत्या अभिमानासह मानाचा मुजरा. ज्या शूरवीरांनी हसत हसत आपलं आयुष्य देशासाठी दिलं, त्यांना कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.